हाय हॅलो नमस्कार. तर माझा सेकंड ब्लॉग आहे म्हैसूरमधलाच, जे की वृंदावन गार्डन. तर बघा आम्ही गेलेलो आहे नेक्स्ट पॉईंटला, म्हणजेच म्हैसूरमधल्या वृंदावन गार्डनला.
आता आम
पॅलेस बघून झालेलं होतं. पॅलेस बघून झाल्यानंतर आम्ही वृंदावन गार्डनकडे गेलो आणि वृंदावन गार्डनकडे जाताना बघा पार्किंग एवढी होती ना जबरदस्त, आणि पार्किंगची सोय एवढी एक छान होती ना की किती जरी गाड्या आल्या ना तिथे खपू शकत होत्या, बसू शकत होत्या. आणि बघा किती छान अशी पार्किंग पण होती. आणि नंतर आम्हाला आतमध्ये जायचं होतं आणि थोड्याच वेळात असं सनसेट झालेला होता की थोड्याच वेळात अंधार पडणार होता आणि आम्हाला नाईटचा व्ह्यू तिथला बघायचा होता, कारण नाईटला खूप छान व्ह्यू असतो, म्हणून आम्ही नाईटच्या व्ह्यूसाठीच गेलो होतो खास. आणि बघा आता पुढं गे पुढं आल्यानंतर मग समजेलच. बघा व्हिडिओ स्किप करू नका. आतमध्ये वृंदावन गार्डनमध्ये गेल्यावर एवढे मी तर आनंदित झाले होते की इतकं छान आणि छान, एवढं मस्त प्रसन्न वाटलं होतं मला आतमध्ये एंट्री केल्या केल्याच, खूप छान. आणि थोड्याच पाच दहा मिनटातच लगेच नाईटचा व्ह्यू चालू झाला होता. सगळ्या लाईटिंग वगैरे ओपन झालेल्या होत्या आणि सगळीकडे पाहू शकताय कसली लाईट मस्त होती आणि म्हणजे मॅजिक वगैरे सगळं होतं आणि इतकं छान वाटत होतं की खूपच. मग छान असं व्ह्यूज बघत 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 चाललेलं होतं. असं छान असं वाटत होतं की आपण ज्यावेळेस व्हिडिओमध्ये किंवा हिरो हिरोईनच्या गाण्यामध्ये ज्यावेळेस ते शूटिंग पाहत असतो त्यावेळेस असं वाटतं की आपण हे तिथं जाऊ शकतो. पण एवढं छान वाटत होतं का नाही की असं, कारण ते तर पॉईंट इथं. आणि विशेष म्हणजे इथं एक गाणं आहे आणि ते गाणं कोणत्या पिक्चरमधलं आहे ते मला कमेंट करून सांगा. इथून मस्त असं
कसला जबरदस्त व्ह्यू आहे.
आता खूप वेळ झालेला होता, आम्ही चाललेलो होतो रॉयल आर्चित, हॉटेल रॉयल आर्चित होतं इथं वरती. आणि इथं सध्या बघू बघू शकता, तिथं पाहिलं का तुम्ही, कारण की तिथं सध्या सेट चालू होता, शूटिंग चालू होती त्या हॉटेलमध्ये पण. आणि बघा बॅक साईडनं आणखीन मी तुम्हाला व्ह्यू दाखवते जाता जाता, कसलं छान वाटतं.
आता आमचं वृंदावन गार्डन बघून झालेलं आहे, तरी पण जरासं लेट झाला होता. पण पाहू शकताय कसली गर्दी आहे, तुफान गाड्याची गर्दी आहे आणखीन पण.
सो आता आम्ही जाणार आहेत आमच्या गाडीमध्ये बसायला आणि नंतर तिथून मग पुढचा प्लॅन आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. आम्ही इथं थांबलो साडीच्या दुकानात. मग इथं म्हणले स्टार्टिंग साडी, पण स्टार्टिंग आहे अडीच हजारापासून. काय झालं?
साडी कोणती छान आहे
रेड कलरची आणि त्याच्या शेजारची क्रीम कलरची.
नाही, रेडच्या शेजारचे. ही वाली एवढी चांगली.
हम्म. असं झालं होतं, कारण बायकांचं असंच असतं ना की कोणती साडी छान दिसती कोणती नाही.
ग्रीन शेजारची ना. ती काय समोरची.
तुम्ही पण असंच करताय का? आम्ही तर असंच आमच्या तिघीची चर्चा चालू होती. परत आम्ही आतमध्ये गेल्यानंतर अगरबत्ती वगैरे तिथं होती, चंदन वगैरे होतं म्हणे, पण आम्हाला एवढं कॉस्टली असल्यामुळे आम्ही काय तिथून खरेदी घेतलं केलं नाही. आणि सगळे अशा एवढे छान ॲनिमल्स सगळे ला फ्लावरचेच बनवलेले होते. आणि नंतर आम्ही परत आम्ही गेलो होतो जेवण करायला. मग जेवण केल्यानंतर मग हॉटेलमध्ये गेलो, तर हॉटेलमध्ये केक वगैरे कापला, आबांची गुडीची ॲनिव्हर्सरी ती साजरी केली. आणि आमचं माझा आजचा ब्लॉग हा कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि या जेवण करायला. सो बाय. आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. माझ्या ब्लॉग कंटिन्यू करत राहा आणि बघत राहा. So thank you, bye.